गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे एन ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, M S E B D P, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, walking track, C C T V camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य. ऑफिसचा पत्ता शॉप नंबर चार, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
गुरुवारी महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी राष्ट्रवादी भवन कार्यालयात सदिच्छा भेट दिली. यावेळी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी आमदार सातपुते यांचं राष्ट्रभवन कार्यालयात जंगी स्वागत केलं. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून बैठकीस सुरुवात करण्यात आली. लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते व माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांचे राष्ट्रवादी सोलापूर शहर काँग्रेस अध्यक्ष संतोष पवार व जुबेर बागवान यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. आपल्या मनोगतामध्ये जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी अजितदादा आमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहेत, आमचे शक्तिस्थळ आहेत. महायुतीचा उमेदवार राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर झाली, त्यानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही आपल्या उमेदवारीचं स्वागत करतो. रामभाऊ सातपुते यांनी आपण निश्चित राहावे. महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचा प्रत्येक कार्यकर्ता आणि पदाधिकारी आणि नेते अजितदादाच्या नेतृत्वाखाली महायुतीसोबत असून अतिशय उत्तम प्रकारे प्रचाराचे नियोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करेल असा विश्वास त्यांनी दिला.
आमच्यासाठी अजितदादा सर्वश्रेष्ठ आहेत, आमचे शक्तिस्थळ आहेत. त्यांनी आम्हाला आदेश दिला तर निश्चितच आम्ही सर्वजण प्रचाराला लागू, परंतु महायुतीचा धर्म भाजप सहित शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिघांनी पाळला पाहिजे.
आज त्या ठिकाणी रामभाऊ सातपुतेला आम्ही सांगू इच्छितो, उद्या आमची समन्वयक यशवंत माने साहेब यांच्या उपस्थितीमध्ये एक महत्त्वाची बैठक सोलापूर शहराच्या वतीने घेण्यात येणार आहे. त्या बैठकीमध्ये आम्ही ह्या लोकसभेच्या संदर्भात पुढील प्रचार करण्याकरता, त्याचं नियोजन करण्याकरता आमच्या शहरातील सर्व ज्येष्ठ नेते असतील, आनंददादा असतील, किसन असेल, आमचे ज्येष्ठ सर्व पदाधिकारी असतील, सर्वांना एकत्र बसून उद्या या लोकसभेच्या निवडणुकीचं नियोजन आम्ही करणार आहोत. यशवंत माने असतील, त्यांनी उद्या या मीटिंगमध्ये राज्याच्या बारामतीचा जो विषय आहे तो विषयासंदर्भात देखील आमचं बोलणं झालेलं आहे आणि आपण या प्रसंगी बिनधास्त राहावं. आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दादाच्या विचाराने आपल्या महायुतीसोबत आहोत.
यावेळी बोलताना महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी आपल्या मनोगतात बारामती ही अजितदादांचीच आहे, अजितदादा पवार हे विकासात्मक नेतृत्व आपल्याला लाभलं आहे. सोलापुरात रोजगार निर्मितीचा प्रश्न ऐरणीवर आल्याने आपल्याला निवडणुकीत आणून लोकसभेत पाठवा. बेरोजगारीचा प्रश्न आपण निश्चित मार्गी लावू आणि सोलापूरच्या युवकांना रोजगार उपलब्ध करून देऊ, असे प्रतिपादन आमदार राम सातपुते यांनी केले.
विरोधक काही म्हणू द्या, परंतु मी अतिशय माझा सोपा प्रश्न आहे की त्या ठिकाणी ते राज्याचे मुख्यमंत्री होते, त्या ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री होते, त्यांनी त्यांच्या उभ्या राजकीय हयातीमध्ये सोलापूरचा विकास किती केला किंवा किती निधी आणला याचा हिशोब त्यांनी मांडावा. आमच्या दोन खासदारांनी त्या ठिकाणी आमच्या काळामध्ये किती विकास केला याचा सुद्धा आम्ही हिशोब द्यायला तयार आहोत. तुम्ही सांगाल ती वेळ, तुम्ही सांगाल त्या ठिकाणी आमचा भारतीय जनता पार्टीचा मी सोडा कोणताही साधा कार्यकर्ता येईल आणि त्या ठिकाणी आपल्या प्रश्नाची उत्तरं द्यायला तयार राहील. भावांनो, ही निवडणूक देशाची आणि या देशाच्या निवडणुकीमध्ये देशाचे जे वर्षानुवर्ष प्रश्न होते ते सोडवण्याचं काम केलं आहे. आपल्याला माहिती आहे, आपण सोलापूर जिल्ह्याच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलो तर रस्त्याची कामं सुरू आहेत. आज देश त्या ठिकाणी जगाच्या नकाशावरती भारताचं नाव एक वेगळ्या उंचीला घेतलं जातं. आज जगामध्ये त्या ठिकाणी पाचव्या नंबरची अर्थव्यवस्था करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते मोदीजींच्या नेतृत्वामध्ये झालंय. जगामध्ये त्या ठिकाणी मोबाईल मॅन्युफॅक्चरिंगला कुठेतरी चायनाचं नाव घेतलं जायचं, परंतु जगामध्ये दोन नंबरचं मॅन्युफॅक्चरिंग मोबाईलचं जे आहे त्या ठिकाणी आज आता भारतामध्ये होतं. इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये तर जगामध्ये सर्वात जास्त इन्व्हेस्टमेंट कुठल्या देशात होती तर ती आता देशामध्ये म्हणजे आपल्या भारतामध्ये होती. त्यामुळे माझी विनंती आहे तुम्हाला की या निवडणुकीमध्ये राम सातपुते उमेदवार आहे, परंतु खऱ्या अर्थाने या ठिकाणी उमेदवार नरेंद्रजी मोदी आहेत. या ठिकाणी उमेदवार त्या ठिकाणी या देशाचा विकास हा उमेदवार आहे. त्यामुळे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की या निवडणुकीमध्ये आपण झोकून देऊन काम करावं. मी तुम्हाला कधी अंतर देणार नाही हा मी शब्द सर्व वरिष्ठांच्या साक्षीने आपल्याला देतो, आपण महायुतीमध्ये एकत्र लढलोय. मी तुम्हाला शब्द देतो संतोष भाऊ, तुम्ही बिनधास्त एकदम सर्व कार्यकर्त्यांना सांगावं, मी भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरचा भाजपाचा खासदार म्हणून किंवा महायुतीचा खासदार म्हणून या ठिकाणी निवडून जाईल, परंतु आपल्याला सांगतो तुमचा शब्द मी कधीही पडू देणार नाही. आपण ताकदीने काम करावं, मी तुमच्या मागे ताकदीने येत्या काळामध्ये उभा राहील. प्रामुख्याने सोलापूरचे जे प्रश्न आहे की सगळेजण म्हणतात बेरोजगारी बेरोजगारी, मी तुम्हाला शब्द देतो की मला तुम्ही त्या ठिकाणी निवडून देणारच आहात, निवडून येईलच, परंतु तुम्हाला शब्द देतो या सोलापूरला जो बेरोजगारीचा कलंक लागलाय, आपल्या बांधवांना जे पुणे मुंबईला जावं लागतंय, हा कलंक पुसून टाकायचा असेल तर आपण मला त्या ठिकाणी लोकसभेत पाठवावं. मी निश्चित सांगतो, मी काम करणारा कार्यकर्ता आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.